प्रसिद्ध कीर्तनकार आणि सोशल मीडियावरचे उपदेशाचे डोस पाजणाऱ्या चैतन्य महाराज वाडेकर यांच्याबद्दल एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. चैतन्य महाराज वाडेकर यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. वाडेकर महाराज सोशल मीडियावर चांगलेच फेमस आहेत. माणसानं कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे याबद्दल उपदेश करण्याचं काम ते करत असतात. वारकरी संप्रदायाचा वारसा चालवणारे वाडेकर महाराज कीर्तन तसेच प्रवचन करण्याचं काम देखील करतात. सोशल मीडियावर त्यांचे रील्स मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असतात. मात्र सोशल मीडियावर संत बनू पाहणाऱ्या याच चैतन्य महाराज वाडेकरांचा एक धक्कादायक प्रताप समोर आला आहे. या प्रकरणामुळे त्यांना चक्क तुरुंगाची हवा खावी लागली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या या कारवाईमुळे सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली आहे. नेमकं काय आहे हा प्रकार आणि चैतन्य महाराज वाडेकर यांना पोलिसांनी अटक का केली, यामागचं नेमकं कारण काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, आम्ही अशाच महत्त्वाच्या घटनांवर सखोल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे आत्ताच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. चैतन्य महाराज वाडेकर यांच्यासह त्यांच्या 3 भावांनी इतर साथीदारांच्या मदतीने खासगी रस्त्यासह कंपाऊंड उखडला आहे. चाकण MIDC हद्दीत चैतन्य महाराज वाडेकर वास्तव्यास आहेत. तिथल्या एका बिल्डरसोबत वाडेकर कुटुंबाचा जमिनीवरून वाद सुरू आहे. या बिल्डरने वाडेकर कुटुंबाच्या घराच्या शेजारी जागा विकसित केली असून तिथं एक कंपनी उभारण्याचं काम देखील सुरू आहे. मात्र बिल्डरने माझी जागा हडपल्याचा आरोप चैतन्य महाराज वाडेकर यांनी केला आहे. माझ्या जागेतून खासगी रस्ता केल्याचा तसेच कंपाऊंड टाकल्याचा आरोप वाडेकर कुटुंबियांकडून केला जातोय. याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारी मोजणी करावी अशी मागणी वाडेकर कुटुंबाने लावून धरली होती. मात्र त्यांची ही मागणी मान्य होत नव्हती. हे सगळं प्रकरण कोर्टात पोहोचलं होतं. न्यायालयीन लढा सुरू असताना या प्रकरणाचा निकाल वाडेकर कुटुंबाच्या बाजूने लागला आणि कोर्टाने सरकारी मोजणीला मान्यता दिली. न्यायालयानं फक्त सरकारी मोजणीला मान्यता दिली होती. यातून ती जागा वाडेकर कुटुंबाच्या मालकीची असल्याचं सिद्ध होत नव्हतं. तर त्यासाठी आधी मोजणी तसेच त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणं आवश्यक होतं. मात्र इथेच मोठी गल्लत झाली. निकाल आपल्या बाजूला लागल्याचा भ्रम वाडेकर कुटुंबाला झाला आणि चैतन्य महाराज वाडेकर यांच्यासह त्यांच्या 3 भावांनी इतर साथीदारांना एकत्र केलं. एक JCB मागवला आणि रात्रीतून कंपनीकडे जाणारा खासगी रस्ता उखडून टाकला. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी कंपनीचं कंपाऊंड देखील तोडून टाकलं. वाडेकर कुटुंबाच्या या मनमानीमुळे हे सगळं प्रकरण महाळुंगे पोलीस ठाण्यात पोहोचलं.
पोलिसांनी चैतन्य महाराज वाडेकर यांचे रील्स पाहिले होते. त्यामुळे आजवर समाजाला उपदेशाचे डोस पाजणाऱ्या महाराजांचा हा प्रताप पाहून पोलिसांना देखील धक्का बसला. महाराजांनी कायदा हातात घेतला होता, मात्र त्यांना आपली चूक मान्य नव्हती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पोलिसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. आपण किती फेमस आहोत आणि आपल्याला लोक किती मानतात असले डोस त्यांनी पोलिसांना पाजले. तसेच पोलिसांनाच कायदा शिकवण्याचा प्रयत्न केला. या साऱ्या प्रकारामुळे पोलिसांनी चैतन्य महाराज वाडेकरांना सबुरीने घेण्याचा सल्ला दिला, मात्र तरी महाराज ऐकत नव्हते. अखेर पोलिसांची सहनशीलता संपली. मग स्वतःला महाराज समजणाऱ्या चैतन्य महाराज वाडेकरांना पोलिसांनी कायद्याचा डोस पाजला. आधी हवेत असणारे महाराज पोलिसी खाक्या पाहताच जमिनीवर आले आणि हळूहळू स्वतःच्या चुका मान्य करू लागले. पोलिसांनी या प्रकरणी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून घेतला आहे. चैतन्य महाराज वाडेकर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यासह या गुन्ह्यात सहभागी असलेल्या त्यांच्या 3 भावांना तसेच त्यांच्या 2 मित्रांना देखील बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. रस्ता खोदण्यासाठी वापरण्यात आलेल्या जेसीबी सुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा रस्ता खोदताना MNGL कंपनीची गॅस पाईपलाईन सुद्धा फुटल्याची माहिती आहे. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात गॅसची गळती झाली होती. तसेच गॅस गळतीमुळे या भागात काही काळ भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. एकूणच हा सगळा प्रकार समोर आल्यानं या भागात चैतन्य महाराज वाडेकर यांच्या वागण्याची एकच चर्चा सुरू आहे. वाडेकर महाराजांची दुसरी बाजू समोर आल्यानं त्यांची प्रतिमा मलिन झाली आहे. दुसरीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून उपदेशाचे डोस पाजणाऱ्या मंडळीचं प्रस्थ वाढीला लागलं आहे. लोक अशा लोकांच्या बोलण्याला भुलून त्यांना डोक्यावर घेतात, मात्र या लोकांचं प्रत्यक्षातलं आणि सोशल मीडियावरचं वागणं पूर्णतः वेगळं असतं. अशाच काही घटनांच्या निमित्ताने ते लोक उघडे पडतात आणि त्यांची खरी बाजू समोर येते. त्यामुळे इथून पुढं कोणाचेही उपदेशाचे डोस ऐकताना काळजी घ्या. तुम्हाला ही अपडेट आमच्या माध्यमातून पहिल्यांदा कळाली असेल तर खाली लाईकचं बटन नक्की दाबा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो तुमच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तसेच इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर.